वळूयात पुढच्या बातमीकडे. दोन तीन वर्षामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल, सिडको एमआयडीसीचाही प्रश्न सुटेल, मंत्री गिरीश महाजन यांनी ही माहिती दिलेली आहे.
काळू शाही दोनच प्रकल्प जे आहेत ते मला वाटतं चौदा साडे चौदा टी एम सी आणि तेरा टी एम सी म्हणजे सत्तावीस टी एम सीचे दोन प्रकल्प, सव्वीस टी एम सीचे दोन प्रकल्प या ठिकाणी आहेत. मला वाटतं यांना जर चालना दिली तर सगळ्या या मुंबई रिजनमधला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, बाकी इतर पाण्याचा प्रश्न, एम I D सीचा प्रश्न, सिडकोचा प्रश्न हा मार्गी लागू शकेल. आणि म्हणून आज अतिशय गांभीर्याने या विषयावर चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ त्या ठिकाणच्या संदर्भामध्ये आदेश दिलेले आहेत. सर्व यंत्रणांना अतिशय वेगाने काम करायला सांगितलेलं आहे. आणि म्हणून या दोन वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये मला वाटतं मुंबई रिजनमधील सगळा पाण्याचा प्रश्न आहे हा मार्गी लागेल.